नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे की आपल्या बॅचमध्ये काय काय इन्क्लुडेड आहे. आपल्या दोन बॅचेस आहे, बॅच 1 आणि बॅच 2, त्याच्यात काय इन्क्लुडेड आहे, फ्री कोर्समध्ये काय इन्क्लुडेड आहे, त्याचं नोटिफिकेशन कुठे येईल तुम्हाला फ्री कोर्सबद्दलचं, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. म्हणून लेक्चर आता नीट ऐका, कॉल करून कोर्सबद्दलची माहिती, कोर्स स्ट्रक्चर विचारू नका. बाकी काही अकॅडमिक डाऊट्स असतील तर ते तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, हे बघा, आपल्याकडे तीन प्रकारच्या बॅचेस आहेत. एक आहे 3 स्टेप्स बॅच, ठीक आहे, दुसरी आहे फक्त स्क्रीनिंग टेस्टसाठी आणि तिसरी आहे फ्री बॅच. ठीक आहे, या 3 स्टेप बॅचची फीस वगैरे सगळं स्ट्रक्चर तुम्हाला माहिती आहे, हिचं माहिती आहे आणि फ्रीबद्दलची माहिती मी थोड्या वेळात तुम्हाला देते. ओके, आता याच्यामध्ये काय काय इन्क्लुडेड आहे तर बघा, इथे स्क्रीनिंग टेस्टबद्दल सगळे lectures, for example English, Marathi, maths, reasoning, computer, general knowledge आणि करंट अफेअर्स, ह्या सगळ्या गोष्टी ह्या कोर्समध्ये इन्क्लुडेड आहे. लेवल 1मध्ये हे बघा, आपल्या ह्याच्यामध्ये लेवल्स असणार आहे. लेवल 1मध्ये ह्या सगळ्या सब्जेक्ट्सवरती लेक्चर्स होतील. ओके, या सगळ्या सब्जेक्टवरती क्रॅश कोर्स टाईप, फास्टमध्ये, रॅपिडमध्ये, डिटेल्ड असे लेक्चर्स होतील. तुमचा सगळा बॉम्बे हायकोर्टचा जो सिलेबस आहे तो आपण ह्या लेक्चर्समध्ये कवर करू. त्यानंतर आफ्टर ईच लेक्चर तुम्हाला काही MCQs मिळतील सोडवण्यासाठी. ठीक आहे, लेक्चर झालं त्यानंतर MCQs मिळतील सोडवायला. MCQ तुम्ही सोडवले की तुम्हाला कळेल की बाबा इंग्लिशमध्ये आपण कोणत्या टॉपिकमध्ये स्ट्रॉंग आहोत आणि कोणत्या टॉपिकमध्ये आपण वीक आहोत. ठीक आहे, आता ह्या समजा इंग्लिश झालं, मराठी झालं, कम्प्युटर, सगळ्या सहाही विषयांबद्दलचे जे वीक पॉईंट्स आहेत तुमचे, इंग्लिशमध्ये टेन्सेसमध्ये तुम्ही वीक आहात, पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये तुम्ही वीक आहात, मॅथ्समध्ये तुम्ही बॉडमास सिम्प्लिफिकेशनमध्ये वीक आहात, मराठीमध्ये तुम्ही प्रयोगमध्ये वगैरे वीक आहात, ते फक्त ते टॉपिक्स जे आहेत त्या टॉपिक्सचं ही लेवल 1 झाली.
लेवल 2मध्ये वीक टॉपिकवरती लेक्चर्स होतील. ओके, वीक टॉपिकवरती पुन्हा तुमचे लेक्चर्स होतील. आता तुमचे टॉपिक्स कोणते वीक आहे, कोणते स्ट्रॉंग आहे हे तुम्हाला ॲनलाइज करून कोण देईल, तर मेंटॉर. मेंटॉर म्हणजे कोण असतं, काय असतं ते मी तुम्हाला लगेच सांगते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेंटॉर्स सांगतील. ठीक आहे. आता मेंटॉर कोण आहे ही एक खूप नवीन संकल्पना आहे आणि ती संकल्पना राईट वेमध्ये कशी यूज करायची ते आपण संगममध्ये यूज करतो. मेंटॉर्स जे असतात ते तुमचे पर्सनल मार्गदर्शन करणारे लोकं असतात, म्हणजे ते एक्सपर्ट असतात त्या फील्डमध्ये अभ्यासाच्या निगडीत, की बाबा मी जॉब करतो, 10 ते 6 माझा जॉब आहे, मग मी उर्वरित वेळेमध्ये कसा अभ्यास करू, हा जो वेळ आहे तो कसा डिस्ट्रीब्यूट करू, कोणत्या सब्जेक्ट्ससाठी डिस्ट्रीब्यूट करू, किंवा मी स्टुडंट आहे, माझा पूर्ण डे मी कसा शेड्यूल करायचा, कधी कोणता विषय घ्यायचा, अक्षरशः जेवण किती वेळ करायचं, घरी किती वेळ फोनवर बोलायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेंटॉर पूर्ण आखून देतो. आखून दिल्यानंतर तिथे काम संपत नाही, ते तुम्हाला टास्क पण देतात, टार्गेट पण देतात की बाबा तुमच्याशी एकंदरीत बोलल्यानंतर, तुमची प्रोफायलिंग केल्यानंतर असं दिसून येत आहे की तुम्ही ह्या 3 विषयांमध्ये वीक आहात, तुम्ही त्या विषयांचा जास्त अभ्यास करा, बाकीच्या विषयांचा कमी करा. कारण की काय होतं, समजा तुमचं कम्प्युटर आणि मराठी चांगलं असेल, पण तुम्ही अभ्यास करत असताना इंग्लिशला पण 1 तास देत आहात आणि मराठीला पण 1 तास देत आहात, पण जो विषय आपला इझी आहे, स्ट्रॉंग आहे, त्या विषयावरती आपण थोडं कमी लक्ष द्यायचं. एक पॉईंट झाला. दुसरा पॉईंट आहे, हे जे वीक एरिया तुमचे ओळखून देणारा व्यक्ती तो मेंटॉर आहे. ते तुम्हाला सगळ्या गोष्टी, अभ्यासाची रणनीती तुम्हाला आखून देतील, तुम्ही त्या हिशोबाने अभ्यास करायचा आहे. मी नेहमी सांगते की सगळे विद्यार्थी खूप अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. Why? Because somewhere proper guidance is lacking in this competitive examination. त्यामुळे आपण मेंटॉर्स घेऊन आलो आहेत, त्यांचा तुम्ही छान पुरेपूर असा फायदा घ्या आणि ही मेंटॉरशिपची जी संधी आहे ती तुम्हाला या फुल फ्लेजेड जी 5000ची बॅच आहे आपली त्याच्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे. पहिली गोष्ट झाली की स्क्रीनिंग टेस्ट याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. स्क्रीनिंग टेस्टमध्ये लेवल 1 सगळे विषय नीट होतील, लेवल 2मध्ये तुमचे फक्त वीक टॉपिक्स कवर होतील, प्लस मेंटॉरशिप जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. आता स्क्रीनिंग टेस्ट याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. त्यानंतर काय इन्क्लुडेड आहे तर टायपिंग. ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे टायपिंग.
टायपिंगवरती तुमचे लेक्चर्स होतील, काही तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स, काही एकदम शॉर्ट असे लेक्चर्स होतील, 1-2 लेक्चर्स होतील. तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स त्याच्यामध्ये आपण सांगू. तुमचं जे काही तुम्ही जो सराव केलेला आहे तो 400 वर्ड्सचा जो पॅरेग्राफ आहे तो 10 मिनटामध्ये तुम्ही कंप्लीट करत आहात का, पहिल्या दिवशी किती वेळ लागत आहे, दुसऱ्या दिवशी किती वेळ लागत आहे, ह्याची पूर्ण ट्रॅकिंग होईल. हे ट्रॅकिंग कोण करेल तर हे मेंटॉर्स करतील. हे कोणत्या बॅचबद्दल चालू आहे? ह्या बॅचबद्दल सुरू आहे. ठीक आहे. मेंटॉर्स रोज बघतील की बाबा XYZ विद्यार्थी आहे, आज त्यांनी 400 शब्द 20 मिनटामध्ये टाईप केले, मग त्याला पुन्हा ते टास्क देतील, पुन्हा नवीन पॅराग्राफ देतील, त्यांना टायपिंग करायला लावतील. तुम्ही रिमोट जिथे आहात तिथून टायपिंग करू शकता. ठीक आहे. पण तुमच्यावरती एक गायडन्स किंवा तुमच्यावरती लक्ष देणारी एक व्यक्ती 24 तास राहणार आहे. त्यानंतर तुम्ही जोपर्यंत 400 शब्द 10 मिनिटात टाईप करत नाही तोपर्यंत तुमचे मेंटर तुम्हाला हेल्प करतील. एक झालं मेंटॉर आणि दुसरी गोष्ट झाली सुपर मेंटॉर. म्हणजे हे असतील जे ऑलरेडी बॉम्बे हायकोर्टमध्ये कार्यरत जे संगमचे विद्यार्थी होते वगैरे, ते तुम्हाला त्यांचा वेळ काढून कधीतरी सॅटर्डे संडे कधीतरी तुम्हाला सांगतील की बाबा टायपिंगमध्ये मी अशी मिस्टेक केली होती, तुम्ही ती करू नका वगैरे, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. आणि लास्ट स्टेप जी असणार आहे आपली ह्या 5000च्या बॅचमध्ये ती आहे मॉक इंटरव्ह्यू. ठीक आहे. काय होणार मॅम मॉक इंटरव्ह्यूमध्ये? तर सगळ्यात आधी तुमचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे लेक्चर्स होतील. ठीक आहे. यामध्ये तुम्हाला आपण अक्षरशः सांगू की आधी तुमची तर प्रोफायलिंग मागू, तुमचं नाव काय आहे, तुम्ही शिक्षण काय केलं आहे, कुठून केलेलं आहे वगैरे एक्सेट्रा सगळ्या गोष्टी, तुमची हॉबी काय आहे, सगळ्या गोष्टींची आपण प्रोफायलिंग मागू. ठीक आहे. आधी प्रोफायलिंग करू, त्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलवरती बेस्ड आपण क्वेश्चनेअर देऊ की बाबा तुझं नाव समजा मनीष आहे, तर मनीष नावाचा अर्थ काय आहे हे तू सर्च कर, याचा अभ्यास कर, तू जिथून शिकला आहे तर त्या शाळेचं नाव म्हणजे तो जो व्यक्ती आहे शाळेच्या नावाचे व्यक्ती ते कोण होते बाबा, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं, तुझी हॉबी जी आहे तीच का आहे, दुसरी का नाही आहे, त्याचं काय महत्त्व आहे, हॉबी म्हणजे काय, अशा एक्सेट्रा सगळ्या गोष्टी इंटरव्ह्यूमध्ये बसत कसं असतात, बोलत कसं असतात, कधी उत्तर देत असतात वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्या आधी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये कवर होतील. आणि त्यानंतर तुमचे 3 मॉक इंटरव्ह्यू होतील. आता हे मॉक इंटरव्ह्यू जे आहे ते तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन तिथे ऑफलाईन देऊ शकता किंवा तुम्ही जिथे कुठे आहात तिथून गुगल मीटवरती पण देऊ शकता. पण तुम्ही इंटरव्ह्यूच्या, खऱ्या इंटरव्ह्यूच्या दिवशी जे काही कपडे घालून जाणार आहात तेच कपडे घालायचे, त्याच प्रकारे अक्षरशः ते घालायचे काय हे पण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या लेक्चर्समध्ये होईल. मुलींसाठी, मुलांसाठी कोणत्या प्रकारचा आपला वेअर काय करायचं ते आपण सांगू त्याच्यामध्ये. ते पूर्ण घालून रिअल इंटरव्ह्यूला आपण जसे जाणार आहोत तसं तुम्ही ह्या इंटरव्ह्यूसाठी पण यायचं. तुमच्या इंटरव्ह्यूचा व्हिडिओ आपण तुमच्यासोबत शेअर करू, तो पर्सनल राहील, यूट्यूबवरती वगैरे नाही राहणार. जस्ट because तुम्ही बघायचं आहे की मी इंटरव्ह्यूमध्ये काय चुका करत होतो, मी नको तितके हातवारे करत होतो, मी खूप माझं ॲटिट्यूड पोलाईट नव्हतं, आरगंट होतं, अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही शिकू शकाल आणि सेकंड इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही त्या चुका करणार नाही. फर्स्ट इंटरव्ह्यू झाला, सेकंड होईल, थर्ड होईल, प्रत्येका इंटरव्ह्यूचा व्हिडिओ मिळेल. प्लस शिक्षक तुम्हाला फीडबॅक पण देतील की बाबा तुम्ही ह्या इंटरव्ह्यूमध्ये ह्या चुका केल्या, याच्यावरती आता सुधारणा करा आणि मग पुढचा इंटरव्ह्यू द्या. ठीक आहे, हे सगळं जे आहे ते आपलं ह्या बॅचचं कंपोनेंट आहे. जी आपली दुसरी बॅच आहे त्याच्यामध्ये आता ह्या सगळ्या बॅचमधलं काय काय इन्क्लुडेड नाही आहे आणि काय काय इन्क्लुडेड आहे ते मी सांगते. हे बघा, ही लेवल 2 जी आहे ज्याच्यामध्ये तुमचे वीक टॉपिकवरती सेकंड टाईम लेक्चर्स होणार आहे ते इन्क्लुडेड नाही आहे. मेंटॉर्स जे तुम्हाला ह्या लेक्चरबद्दल जे काही डाऊट्स होते, MCQ सोडवल्यानंतर स्ट्रॉंग आणि वीक एरियाज सांगणार होते, ते ही जी बॅच 3000ची आहे याच्यामध्ये इन्क्लुडेड नाही आहेत. ठीक आहे, तुम्हाला ह्या लेक्चरमध्ये मॅम मग ह्या बॅचमध्ये मला मिळणार काय आहे, तर ह्या बॅचमध्ये तुम्हाला एवढी गोष्ट मिळणार आहे, स्क्रीनिंग टेस्ट आणि हे MCQs. Okay, screening टेस्टमधले तुमचे हे डिटेल्ड लेक्चर्स होतील, त्यावरती सराव प्रश्नसंच तुम्हाला सोडवायला मिळतील. हे सगळं आपण ह्या दोन बॅचेसबद्दल बोललो. आता ही बॅच जी आहे मॅम ती कशी सबस्क्राईब करायची वगैरे ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, पण तिकडे वळायच्या आधी फ्री बॅचबद्दल सांगते. ओके, आता बघा, ही आपली फ्री बॅच आहे. हिच्यामध्ये तुम्हाला समजा आपण स्क्रीनिंग टेस्टच्या ह्या लेक्चरमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच शिकत आहोत, त्याच्यामधलं आपण ॲनालिसिस करून आपल्याला माहिती आहे की समजा बाबा प्रोवर्ब हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे Bombay High Court एक्झामसाठी. तर ह्या पूर्ण लेक्चरमध्ये जे की पार्ट्स ऑफ स्पीचचं लेक्चर आहे त्याच्यातलं फक्त आणि फक्त हा प्रोवर्बचा टॉपिक तुम्हाला मिळेल. उद्या समजा आपण टेन्सेस शिकत आहोत, हे पूर्ण समजा टेन्सेसचं लेक्चर आहे आणि आपल्याला माहिती आहे की बाबा फ्युचर टेन्स जो आहे तो जास्त महत्त्वाचा आहे बॉम्बे हायकोर्टसाठी. तर ह्या पूर्ण लेक्चरमधलं फक्त फ्युचर टेन्सचं लेक्चर तुम्हाला मिळेल. मेंटॉरशिप नाही मिळणार, कोणते टॉपिक्स तुमचे स्ट्रॉंग आहे, वीक आहे ते मिळणार नाही आणि अर्थातच टायपिंग इंटरव्ह्यू गायडन्स तर नाही मिळणार. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ह्या कोणत्याही प्रोसेसमधली गोष्ट, कोणतीही प्रोसेस तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आता हे सगळे कोर्सेस कसे सबस्क्राईब करायचे ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही यूट्यूबमध्ये जायचं. यूट्यूबमध्ये गेल्यानंतर Sangam Spardha Pariksha म्हणून सर्च करायचं. ओके, ते सर्च केलं की तुम्हाला आपलं चॅनल दिसेल. तुम्ही कोणताही एक व्हिडिओ
Sangam Spardha Pariksha Kendra.
उघडायचा आणि ह्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये जायचं. इथे गेल्यानंतर हे बघा काय लिहिलं आहे इथे, पेड कोर्ससाठी हा गुगल फॉर्म 5000 रुपयासाठी. तुम्ही याच्यावरती क्लिक करायचं. ओके, क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आधी एक UPI address दिसेल, त्याच्यावरती तुम्ही फीस पे करायची, तुमचं नाव, ईमेल ॲड्रेस, फोन नंबर वगैरे सगळं शेअर करायचं आणि नंतर तिथे तो स्क्रीनशॉट टाकायचा. ठीक आहे. Same with respect to 3000 batch. हे बघा, इथे जायचं. आता इथे तुम्हाला दिसत आहे paid course only screening test, जो की 3000चा आहे. तुम्ही त्याच्यावरती क्लिक केलं तर तुमचा तो फॉर्म उघडणार. सेम फॉर्म आहे, फक्त तुमची सीट ती 5000मध्ये आधीच्या फॉर्ममध्ये रिझर्व होत होती, ही 3000मध्ये होणार. आणि जर तुम्हाला फ्री कोर्स हवा असेल तर हे बघा, फ्री कोर्स रजिस्ट्रेशन, त्याच्यासाठी हा फॉर्म उघडायचा, तुमचा नाव, कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ॲड्रेस, ह्या क्रायटेरियावरती आपण तुम्हाला फ्री कोर्सचं सबस्क्रिप्शन देत आहोत की तुम्ही किती जास्त तुम्हाला गरज आहे त्या कोर्सची. कारण की मला माहिती आहे की आपण सगळे मध्यमवर्गीय असतो, आपण सगळे एवढी फीस पे नाही करू शकत आणि म्हणूनच सगळ्यांना आपल्या बॅचचा, आपल्या शिक्षण पद्धतीचा फायदा व्हावा म्हणून आपण फ्री कोर्स पण आणलेला आहे. जरी तुम्हाला फ्री कोर्समध्ये काहीही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. फक्त जे पेड बॅचला मेंटॉर्स वगैरे अवेलेबल आहे तितकी फास्ट सर्व्हिस मिळणार नाही, but we will try and we will work accordingly. Okay, तुम्ही बाकीचे कोर्स नाही घेऊ शकत असाल तर तुम्ही याच्यासाठी रजिस्ट्रेशन करा. आता तुमचा दुसरा डाऊट आहे की मॅम मी फ्री कोर्ससाठी रजिस्ट्रेशन केलं आहे पण मला अजून कन्फर्मेशन मेसेज नाही आला. तर नाही आला कारण की आपली जी जो Telegram चॅनलचा ग्रुप आहे तिथे तुम्हाला लिस्ट लागेल की आम्ही ह्या पूर्ण विद्यार्थ्यांमधनं आपल्याकडे एक 20 नाही, 2000 प्लस विद्यार्थ्यांचे ह्याच्यासाठी आपल्याला फॉर्म आलेले आहेत आणि आपण त्याच्यातनं आधी 25च घेणार होतो, मग 100 केले, मग 125 गेले. आता इतके विद्यार्थी आहेत आणि आपली पण खूप इच्छा आहे सगळ्या विद्यार्थ्यांना हेल्प करायची. आपण ह्या क्रायटेरियानुसार ज्यांना जास्त गरज आहे त्यांचं एकदा रँडम शफल करूया आणि त्यांचे जे फॉर्म्स आहेत ते आपण नीट बघू आणि ज्याला जास्त गरज आहे त्याला आपण कोर्स द्यायचा ट्राय करूया. ठीक आहे, तर तिथे तुमची लिस्ट लागेल, 5 जूनच्या आधी लागेल, तोपर्यंत तुम्ही निश्चिंत राहा आणि जो तुमच्याकडे आत्ता मटेरियल आहे त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता किंवा आपण यूट्यूबवरती वेगवेगळ्या आता लेक्चर्स घेऊनच येणार आहोत बॉम्बे हायकोर्टसाठी, तर तुम्ही तिथून पण अभ्यास करू शकता. ठीक आहे, बाकी तुम्हाला जेव्हा मिळेल लेक्चर तेव्हा तुम्हाला कळेल की कधी आपले लेक्चर्स सुरू होणार आहेत. ओके, तर मला एवढंच सांगायचं होतं तुम्हाला, कोर्स काय आहे, कोर्समध्ये काय काय इन्क्लुडेड आहे आणि कुठून कोर्स सबस्क्राईब करायचा. ठीक आहे, जर तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील तर छान आहे. तुम्ही कॉल करून पुन्हा कोर्स कसा आहे, त्याच्यात काय कंपोनंट्स आहे ते विचारू नका, कसा सबस्क्राईब करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं. आणि कोर्स सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवरती कोर्स सबस्क्राईब झाला आहे याचा मेसेज येईल. एक आपलं प्रायव्हेट चॅनल आहे फक्त पेड बॅच स्टुडंट्ससाठी, त्याचा ॲक्सेस मिळेल आणि तिथे तुम्हाला डेली अपडेट्स मिळतात की बाबा लेक्चर ह्या तारखेपासून आहे, तुमचे मेंटॉर्स कोण आहे, विद्यार्थ्याचं नाव आणि मग त्याला अलॉट झालेला मेंटॉर, ते तुम्हाला कॉल करत आहेत. आपली बॅच ॲक्च्युली सुरू झालेली आहे पेड कोर्सची, त्याच्यामध्ये मेंटॉरशिप सेशन्स सुरू आहे आणि तुम्हाला डेली टार्गेट्स मिळत आहेत. त्यानंतर आपल्या Telegram चॅनलवरती आपण नोट्स पण देत आहोत, जे पेड बॅच स्टुडंटचं प्रायव्हेट चॅनल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रोज नोट्स पण मिळत आहे, त्याचाही अभ्यास करायला लावत आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तेव्हा मिळतील. I hope तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झालेले आहे. Thank you, thank you so much.